नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता पुन्हा एक ब्रेकिंग बातमी आम्ही आपल्याला देऊ इच्छितो. खरं तर ही बातमी देताना आम्हाला लाज वाटते, कारण की येवलेकरांना वारंवार आव्हान करून सुद्धा येवलेकर सुधारण्याच्या मानसिकतेमध्ये नाही. त्याचं कारण असं की बंदी असलेला नायलॉन मांजा हा येवल्यामध्ये सर्रास वापर केला जातोय. येवल्यातच नव्हे तर तालुक्यात सुद्धा वापर केला जातोय. महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेली असताना देखील हा मांजा वापरला जातोय आणि त्याचे परिणाम काय होत आहेत? तर आज एका लहान मुलाची मुरडीचा पाय कापला गेला आणि आता आपण सरकारी रुग्णालयामध्ये आहोत आणि पाठीमागे जे ऑपरेशन थिएटर आहे या ठिकाणी एका साईनाथ नामदेव सोनवणे, वय 42 वर्ष वय आहे, हडप सावरगावची व्यक्ती आहे. हडप सावरगावला ते आपल्या घरी जात असताना त्यांच्या गळ्यात कटलेल्या पतंगीचा मांजा अडकला. अर्थात तो नायलॉनच होता आणि तो मांजा अडकल्यामुळं त्यांचा गळा श्वासनलिकेपर्यंत कट झालेला आहे आणि घाव इतका खोलवर आहे की त्यांची श्वासनलिका देखील कट झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करत आहेत. तब्बल 15 ते 16 टाके पडण्याची शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केलेली आहे. या घटनेतून आपण आता तरी शिकणार का येवलेकर? आता तरी नायलॉन मांजा बंद करणार का? हे आता आपण पाहायला पाहिजे. त्याचं कारण असं की जोपर्यंत आपल्या कोणाचा गळा कापला जाणार नाही ना, तोपर्यंत तुम्ही नायलॉन मांजा वापरणं बंद करणार नाही. आणि साहजिकच दुसरा प्रश्न आहे पोलीस आणि प्रशासनाला, आपण माहिती असून सुद्धा आपण कारवाई करत नाही. अनेक ठिकाणी नायलॉन मांजा विकला जातोय आणि वापरला जातोय. तुम्ही ज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेली आहे तर वापरणाऱ्यांना सुद्धा तुम्ही कारवाई करा. आज प्रत्येक येवल्याच्या तुम्ही गच्चीवर जर रेड केली, ड्रोन कॅमेरा जर फिरवला तर प्रत्येक गच्चीवरती तुम्हाला नायलॉन मांजा आढळेल. तुम्ही का कारवाई करत नाही हा आता सवाल नागरिक तुम्हाला विचारत आहे. ज्यांना कोणाला नायलॉन मांजाविषयी चीड आलेली असेल आणि हा व्हिडिओ पाहून जर चीड आलेली असेल, निश्चित कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा, जेणेकरून प्रशासनाला याची जाग येईल. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह सुदर्शन खिल्लारे, SK9 Yeola news.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचंय, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rane petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.